मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे सतरा नियम. कोणताही व्रत करण्यामागे आपला एक हेतू असतो. तर मार्गशीर्ष महिन्यातील या व्रतामुळे सुख, शांती, समाधान, धनसंपदा मिळवण्यासाठी आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहण्यासाठी हे उपवास केले जातात. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराच्या उपवासाचे पूजन कसे करावे हे आपल्याला या ब्लॉगमधून कळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी, तर उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. हे व्रत कोणीही करू शकतं. कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष देखील हे व्रत करू शकतात. नंबर दोन, सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी सगळं झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा प्रकट करायच्या आहेत. नंबर तीन, अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वास्तिक मांडून त्यावर चौरंग ठेवावा आणि चारी बाजूला रांगोळी काढावी. नंबर चार, जिथे पूजा मांडायची आहे तिथे अगोदर गंगाजल शिंपडावे, त्यावर पाट ठेवायचा आणि पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले अष्टदल कमल तांदळाने काढून घ्यावे आणि त्यावर कलशाची स्थापना करायची आहे. तर आता या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. तसेच त्या कलशावर स्वास्तिक काढून आठ दिशांसाठी स्वास्तिकच्या दोन्ही बाजूने उभ्या रेषा काढायच्या आहेत. तसेच हे स्वास्तिक आणि उभ्या रेषा आपल्याला कुंकवानेच काढायच्या आहेत. नंबर पाच, आपण पूजेसाठी जो कलश मांडणार आहोत त्या कलशात पाच आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने ठेवायची आहेत. पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा टाकायचा आहे किंवा तुळशीपत्रसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हळकुंड, सुपारी, एखादं नाणे आपल्याला या कलशात टाकायचं आहे आणि त्यावरच नारळाची स्थापना करायची आहे. नंबर सहा, लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावरच फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. जर तुमच्याकडे नागवेलीचं पान नसेल तर फक्त थोडेसे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवली तरी चालते. तर अशी झाली आपली पूजेची मांडणी. नंबर सात, हळद, कुंकू, अक्षदा, फुले गणपती व लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य म्हणून गूळ, खोबरे, पाच फळे ठेवावीत. त्यानंतर कथा वाचून पूजा व आरती जरूर करावी.
नंबर आठ, हे व्रत कोणीही करू शकतात. अगदी पुरुष देखील हे व्रत करू शकतात. तसेच महिला, विधवा, कुमारिका देखील हे व्रत करू शकतात. जर तुम्हाला दिवसा या पोथीची कहाणी वाचायला जमले नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. दिवे लागण्याच्या वेळी देखील तुम्ही ही पोथी वाचू शकता. परंतु कहाणी वाचल्यावर देवीची आरती जरूर करावी. नंबर नऊ, फक्त मार्गशीर्षच नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये. त्यामुळे संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. त्यामुळे व्रताच्या दिवशी दुपारी झोपणे टाळले पाहिजे. नंबर दहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरातील फरशी पुसू नये. तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी अजिबात करू नये. तुम्ही आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी साफसफाईची कामे करू शकता. नंबर अकरा, उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. नंबर बारा, हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवनच करावे आणि देवीची आरती झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करावा, म्हणजे जेवण करावे. नंबर तेरा, ज्या दिवशी पूजा केली त्याच दिवशी पूजा हटवू नये, तर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी उत्तर पूजा करून पूजा उठवावी. तर देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आणि नंतरच तो नारळ काढून साईडला ठेवावा. नंबर पंधरा, उत्तरपूजा झाल्यानंतर कळशातील पाणी थोडे घरात शिंपडावे आणि नंतर झाडांना द्या. कळसातील पाणी तुळशीला कधीही ओतू नये. त्यातील सुपारी आणि नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ सुपारी देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. व्रताच्या शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही वापरा. नंबर सोळा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी जरूर करावे. उद्यापनात पाच सुवासनी किंवा पाच कुमारिकेला बोलून महालक्ष्मीचे पुस्तक, केळी, हळद कुंकू द्यावे आणि त्याचबरोबर कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यायची. जर तुम्हाला पाच, सात, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका जमलेच नाही तर एक सुवासिनीला देखील तुम्ही देऊ शकता. शेवटी भावना असावी आणि ती मनापासूनच करावी. नंबर सतरा, व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. वाद भांडणं करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. नंबर अठरा, असं म्हणतात जो कोणी या व्रताचे पालन करतो त्यांच्या संसारात महालक्ष्मीच्या वरदहस्त टिकून परिणामी धनधान्य समृद्धी यांची वृद्धी होत राहते. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.